शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
प्रभाग एकोणतीस मधून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं दीपक सुधाकर बडगुजर, योगिता अपूर्व हिरे, छाया दीप दिलीप देवांग आणि भूषण सुरेश राणे हे अधिकृत उमेदवार भाजपच्या कमळ या निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. प्रभाग एकोणतीस मधील पवननगर, राजरत्न नगर, उत्तम नगर, सिडको कॉलेज परिसर, दत्त मंदिर चौक, श्रीराम मंदिर चौक या भागात प्रचार दौऱ्याला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. नाशिक महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून कमळ निशाणी घराघरात पोहोचवण्यासाठी चारही उमेदवार प्रभाग पिंजून काढत आहेत. प्रभागातील प्रत्येक घटकाचा आवाज म्हणून काम करण्यास कटिबद्ध असणाऱ्या या चारही उमेदवारांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. पाणी पुरवठ्याची कायमस्वरूपी सोय करणे, अंतर्गत मुख्य रस्त्यांची दुरुस्ती करून भुयारी गटार योजनेची अंमलबजावणी करणे, स्वच्छता, आरोग्य, पथदीप, कचरा व्यवस्थापन, पर्यावरण संरक्षण या मूलभूत प्रश्नांवर ठोस उपाययोजना करून कृती करणे, या भागातील प्रत्येक कॉलनी आणि समाज घटकाचा समतोल विकास साधण्यासाठी एकजुटीने काम करण्याचा निश्चय भाजपच्या या चारही उमेदवारांनी केला असून चारही उमेदवारांना घरातूनच राजकीय पार्श्वभूमी असल्याने चारही उमेदवारांना मतदारांची पसंती मिळते आहे.
भारतीय जनता पक्ष हा विकास करणारा पक्ष आहे आणि त्यामुळंच दोन तरुण उमेदवारांना आणि दोन माजी नगरसेवक असं एक नवीन कॉम्बिनेशन भारतीय जनता पक्षानं या निमित्तानं दिलंय. आपण जर पाहिलं असेल तर मी दहा वर्ष नगरसेवक होतो, सु- सुधाकर भाऊ देखील गेले पंधरा वर्ष नगरसेवक आहेत आणि निश्चित आम्ही दोघांनीही चांगलं काम या प्रभागांमध्ये करून दाखवलंय आणि त्यामुळे दीपक असेल किंवा योगिता असेल यांना दोघांनाही या कामाचा अ, एक अनुभव याच्यातून आहे आणि त्यामुळे तेही आमच्यासारखं एक चांगलं काम या प्रभागामध्ये करतील. अ, भूषण भाऊ राणे असतील किंवा देवांगताई असतील यांनी देखील या प्रभागामध्ये चांगलं काम केलंय आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं एक चांगली टीम या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणतीसच्या विकासासाठी देण्यात आलेली आहे. खरं तर या प्रभागामध्ये खूप विकासाचा बॅकलॉग आहे आणि तो भरून काढायचा काम आम्ही चौघ जणांची जी टीम नवीन दिली आहे ही निश्चितरित्या करेल याची मला खात्री आहे.
प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून भारतीय जनता पार्टीकडनं आम्ही चारही उमेदवार म्हणजे दीपक भाऊ बडगुजर, मी स्वतः योगिता अपूर्व हिरे, देवांग छायाताई देवांग आणि भूषण भाऊ राणे असं आम्ही चारही उभे आहोत. तर आपण सर्वांनी मिळून आम्हाला सहकार्य करायचं असं सगळ्यांना मी इथे आज निवेदन करते किंवा सगळ्यांना आवाहन करायला आलेली आहे, विनंती करायला आलेली आहे. आज आम्ही इथे गणपती देवाच्या मंदिरासमोर नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करतोय. आता आपण बघतोय केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे, त्याचबरोबर खाली राज्यात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि जर आपल्या नाशिकमध्ये महापौर जर आपल्या बीजेपीचा आला तर आले तर नक्कीच आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा आहे.
दीपक भाऊ बडगुजर, ब गटाच्या उमेदवार योगिताताई हिरे, क गटातून मी स्वतः सौ छाया दिलीप देवांग, त्याचबरोबर ड गटातील भूषणभाऊ राणे, आमचा चारही उमेदवारांचा भारतीय जनता पार्टीचा प्रचार हा कालपासूनच एकत्रितरित्या सुरू झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं परवा जेव्हा चित्र स्पष्ट झालं तेव्हापासून कालपासूनच आम्ही पूर्ण प्रभागात हा प्रचार दौरा एकत्रितरित्या सुरू केलेला आहे. खूप चांगला प्रतिसाद प्रभागातील नागरिकांचा, महिलांचा आम्हाला मिळत आहे. आणि खरं सांगायचं तर माझ्या प्रभागातील हे चारही उमेदवार, दीपक भाऊ बडगुजर असतील, त्यांचे वडील, त्यांच्या मातोश्री या या आधीही नगरसेवक म्हणून यांनी महापालिकेत काम केलेलं आहे आणि एक अत्यंत उत्कृष्ट असं त्यांच्या प्रभागातील काम बघून नक्कीच या प्रभाग क्रमांक एकोणतीसला त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर सन्माननीय अपूर्व अपूर्व भाऊ हिरे यांच्या माध्यमातून देखील खूप चांगलं मार्गदर्शन या प्रभागाच्या कामांना मिळणार आहे.
प्रभागात मुख्यतः पाण्याचा आणि ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे. पंचवीस तीस वर्ष झाले सिडकोच्या जुन्या लाईन बदलणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. आम्ही गेल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत बऱ्यापैकी लाईन बदलल्या आहेत, पण अजून बऱ्याचशा लाईनी बदलायच्या बाकी आहेत. त्यामुळे ड्रेनेज लाईनचा मुख्य प्रश्न सोडवायचा आहे आणि पाण्याचा प्रश्न सोडवायचा बाकी आहे.
प्रभागाचा विकास प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये ज्या पद्धतीने आम्ही केलाय त्याच पद्धतीने प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये विकासाची गंगा आणण्याचा मानस माझा आहे आणि निश्चित रूपाने मतदान मतदान रूपी मतदार राजा माझ्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो. नागरिकांचा प्रतिसाद अतिशय उत्साहाचं वातावरण नागरिकांमध्ये आणि नागरिकांची मागणी की ज्या पद्धतीचं काम प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये झालंय त्याच पद्धतीचं काम प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये झालं पाहिजे आणि त्यासाठी नागरिक मला प्रचंड मतांनी विजयी करतील आणि माझ्यासोबत आदरणीय अपूर्व भाऊंचा आशीर्वाद आहे. अपूर्व भाऊंच्या पत्नी सौ योगिताताई हिरे या ब गटातून उमेदवार आहे. छायाताई देवांग ज्या मागच्या पाच वर्षापासून नगरसेविका आहे, त्यांनाही कामाचा अनुभव आहे, त्याही माझ्यासोबत उमेदवार आहे क गटातून. आणि आमचे मित्र भूषणजी राणे हे देखील गेली पाच वर्ष मावशींचं संपूर्ण काम बघत होते. त्यामुळे सगळ्यांचा अनुभव आणि आमचं विकासाचं मॉडेल याच्या जोरावर आम्ही निश्चित रूपाने प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये विकास केल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री वाटते.
या प्रचार फेरी प्रसंगी माजी आमदार अपूर्व हिरे, माजी नगरसेविका हर्षा बडगुजर, रत्नमाला राणे, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.